नमस्कार सगळ्यांचं, नवीन एका व्हिडिओमध्ये मी राजश्री अगदी मनापासून स्वागत करते. आज भरपूर थंडी आहे, अशी कुडकुडणारी थंडी वाजायलेली आहे आज, त्यामुळं मग मी आज कानटोपी वगैरे घातले आणि स्वेटर घातलं ना, चहा पिलं की परत गरम व्हायला लागतं. आणि आत्ता मी चहासुद्धा ठेवला आहे, दाखवते तुम्हाला. सकाळी सकाळी चहा घेतलं ना की असं अंगामध्ये ऊर्जा आल्यासारखं होतं आणि थंडी थंडीमध्ये तर चहा टाळूच शकत नाही मी तरी. किती वेळा ट्राय केला आहे की चहा बंद करायचा, पण तसं काही होत नाही. बघूया, कारण आता थंडी आहे, थोडंसं बरं पण नाही आहे, तर आपल्याला चहा घेणंसुद्धा गरजेचं असतं. <clears throat> आजचा व्हिडिओ छान असा सुरू झालेला आहे आणि काल रात्रीच्या ना लाईव्ह सेशनमध्ये खूप छान अशा मैत्रिणी भेटल्या, ज्यांचे की यूट्यूब चॅनल आहेत आणि अगदी काही जवळच्या आहेत, काही लांबच्या आहेत, अगदी मुंबई, पुणे आणि मिरज, त्यानंतर अजून बऱ्याच ठिकाणाहून असे जॉईन झालेल्या ताई. मलासुद्धा खूप छान वाटलं. आणि आज संध्याकाळचा लाईव्हसुद्धा तुम्ही मिस करू नका. सा संध्याकाळी ना साडेसातच्या दरम्यान मी लाईव्ह सेशन आजचं चालू करणार आहे. आणि आता माझा चहा शिजला आहे, चहा पिऊन घेते आणि नंतर मग तुमच्याशी बोलते, कारण गरम गरम चहा प्यायला मला आवडतं आणि सर्दी झाली त्यामुळं ना थोडंसं असं गरम गरम चहा प्यायला ना की घशालासुद्धा थोडं शेकलं जातं. तर दाखवते, चहा तयार झाला आहे, मस्त असं चहा उकळायला लागला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये ना मी विंटर केअरसाठी सुद्धा काही टिप्स शेअर करणार आहे. म्हणजे मी काय काय वापरते विंटर केअरसाठी, कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत, म्हणजे सगळेच जण करत असतात पण आपण थोडासा कंटाळा करतो. जसं की आता हे टोपी घालणं, काही काही म्हणजे ज्या लेडीज असतात तर त्यांना ना घरी जर एकत्र कुटुंब वगैरे असेल तर लाज पण वाटते स्वेटर आणि कानटोपी घालायला, म्हणजे असं होतं बरं का. पण त्या गोष्टी आपण त्या वेळेपुरत्या जर नाही केल्या तर त्याचे ना दुष्परिणामसुद्धा आपल्यालाच भोगायला लागतात, जसं की सर्दी होणं, खोकला वगैरे ह्या सगळ्या गोष्टी. मग दुसऱ्यांना काय वाटतं हे मॅटर नसतं, पण आपणच आपला समज करून घेतलेला असतो की आपण असं जर घातलं तर कसं दिसेल, लोक काय म्हणतील. खेडेगावात तर खूप जास्त असते. मी तरी कंटिन्यू ज्यावेळी आमच्या गावी होते राहायला, म्हणजे जवळजवळ तेरा वर्ष, तर हिवाळ्यामध्ये माझा कंप्लीट ना सकाळी नऊ साडेनऊ दहा वाजेपर्यंत, कारण आम्ही शेतामध्ये राहतो आहे त्यामुळं दहा वाजेपर्यंत माझं स्वेटर आणि कानटोपी नाही घालायचे त्यावेळी, पण रुमाल असायचा, म्हणजे डोक्याला बांधायचा जो मोठा रुमाल असतो ना, तर तो घालायचे मी रुमाल.
आपण आपली सेफ्टी जपायला पाहिजे. म्हणजे घरातल्या काही जणांच्या तब्येती एकदम कणखर पण असतात आणि काही जणांच्या लगेचच म्हणजे प्रादुर्भाव होतो असं पण असतं. आणि शेतात असल्यामुळं कसं व्हायचं की थंडी जरा जरी कानाला वगैरे लागली की मला तर लगेचच सर्दी व्हायची. त्यामुळे माझं कंपल्सरी संध्याकाळी सातच्या अगोदरच स्वेटर मी घालायचे आणि सकाळी तर म्हणजे साडेपाचला आंघोळ झाली झाली की मी स्वेटर <laughs> अडकवायचे अंगामध्ये आणि स स सकाळी दहा वाजेपर्यंत माझं स्वेटर आणि कान बांधलेले असायचे. कारण मला थोडंसं थंडीचा प्रादुर्भाव लवकर होतो आणि सर्दी वगैरे खोकला होणं हे व्हायचं. आणि गावाकडं कसं नदीजवळ आहे घराजवळ, त्यामुळं लगेचच ते सगळ्या गोष्टी व्हायच्या. आता इथं एवढा काही इश्यू होत नाही, पण जेव्हा जास्त थंडी पडते, आता जास्त थंडी पडली तर मी लगेचच पॅक केले. एक तासभरानंतर मग काढायचं. आठ साडेआठ वाजले, थोडीशी थंडीची तीव्रता कमी झाली, ऊन जास्त यायला लागलं की मग काही गरज वाटत नाही. तेवढा एक तासच खूप महत्त्वाचा असतो आणि त्यामध्ये आपण आपलं प्रोटेक्शन करणं पण खूप गरजेचं असतं. अजून मी आता ठरवले की रोज लिप बाम किंवा लिपस्टिक वगैरे लावायची, कारण आता हिवाळा चालू आहे आणि ओठांची काळजी घेणंसुद्धा तेवढंच गरजेचं आहे. मग व्हॅसलिन वगैरे सुद्धा लावू शकतो. <clears throat> बघूया मी जे जे काही शेअर करणार आहे ना आजच्या व्हिडिओमध्ये, तर विंटर केअर संबंधीच्या गोष्टी शेअर करणार आहे. आणि आत्तासुद्धा मी थोड्याशा गोष्टी तुम्हाला शेअर केलेल्याच आहेत, जसं की कानटोपी असू दे, स्वेटर असू दे. पण ह्या गोष्टींना आपण लगेचच्या लगेच त्या त्या वेळेला करायला पाहिजे. तो एक टाईम पिरियड असतो तास दोन तासाचा, तर त्यावेळी करणं ते खूप गरजेचं असतं. तर चला, छान अशी सुरुवात झालेली आहे चहाबरोबर आजच्या व्हिडिओला आणि आजचा व्हिडिओ कंटिन्यू तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा. चहा तर पिऊन झाला आहे आणि आत्ता तुम्हाला मी दाखवते मी माझ्या विंटर केअरमध्ये कोणते कोणते प्रोडक्ट मी समाविष्ट केलेत. त्यापैकी हे दोन तीन प्रोडक्ट आहेत, हे तर रेग्युलर तुम्ही व्हिडिओजमध्ये बघितले, पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर. त्यानंतर हे आहे आयुरचं, एकदम सुपर सॉफ्ट आहे. आणि हे आहे नेव्हियाचं, तर हे सुद्धा फाईव्ह इन वन असं आहे, म्हणजे कोणत्याही स्किन टोनसाठी वगैरे चालू शकतं आणि शिया बटरयुक्त आहे, त्यामुळे हे एकदम स्मूथ आहे. हे मुलं वगैरे वापरतात, मी कधी कधी वापरते आणि हे सुद्धा मी मी कधी कधी वापरते, मुलंच वापरतात. म्हणजे कसं असं आहे की म्हणजे कोणतंही यूज केलं तरी पण चालतं. असे एक दोन तीन माझ्याकडं आहेत हे प्रोडक्ट. आणि पॉन्ड्सचं तर मी दररोज सकाळी आणि संध्याकाळी यूज करते. आणि ही एक लिपस्टिक आहे माझ्याकडं, आत्ता रिसेंटली म्हटलं चला आपण ही लावायला चालू करूया, कारण आहे अजून ही छान आणि रोजच्या यूजमध्ये असली तर काहीच हरकत नाही, कारण आता तर विंटर केअरसाठी आपले लिप्स चांगले प्रोटेक्ट करणं गरजेचं असतं. शिया बटर, शिया स्मूथ हे आहे ना निव्हियाचं, तर ह्याचा उपयोग मी करते म्हणजे हातांसाठी वगैरे. आता हे दाखवतेच मी तुम्हाला बघा.
हात आणि पायासाठी लावायला काही हरकत नाही आहे. हे बघा, हे एवढंसं घेतलं आहे मी. असे डॉट लावून घ्यायचे आणि आपल्या जेवढं ड्रेस किंवा साडीमधनं जेवढा आपला भाग असा ना बाहेर असतो तर तेवढ्याला लावलं तरीसुद्धा काही हरकत नाही. आणि एकदम सॉफ्टनेस जाणवायला लागतो, एकदम मस्त असं सॉफ्ट सॉफ्ट जाणवायला लागतं. आणि असं हे हाताला मस्त असं बोटांना वगैरे पण चोळून घ्यायचं, जेणेकरून ना असे काही काहींना ना असं कपडे वॉश करून किंवा भांडे वॉश करूनसुद्धा असं चिरा वगैरे पडल्यासारख्या होतात, जमिनीला अशा भेगा पडतात ना, तर तसं स्किनला पण होऊ शकतं. आपण रोज सकाळी आणि संध्याकाळी जर लावलं ना, थंडी आहे जास्त कडाक्याची तोपर्यंतच आपण ही काळजी घेऊ शकतो. आणि हे असंच पायांनासुद्धा मी लावून घेते सकाळी आणि संध्याकाळी. हे झालं हात आणि पायांची काळजी घेण्यासाठी. आता हे आहे ते मी तोंडाला तर लावतेच आणि हे सुद्धा लावते. तर आत्ता ह्यामधलं दाखवणार आहे मी तुम्हाला. तर हे बघा, आयुरचं बघा जवळून हे असं आहे. एक्स्ट्रा सॉफ्ट स्किन ग्लोसाठी पण आहे आणि एक्स्ट्रा सॉफ्ट आहे, नॅचरल आहे, आयुरचं हर्बल आहे हे. शंभर एम एलची म्हणजे हे पॅक आहे, पी एच बॅलन्स आहे आणि म्हणजे हर्बल कलेक्शनमधलं हे एक मॉइश्चरायझर आहे. एकदम सॉफ्ट आणि कलर पण खूप सुंदर असा आहे. तर आता हे किती घ्यायचं आहे आपल्याला, हे बघा, ह्याची पोरिंग कन्सिस्टन्सी थोडीशी अशी थोडंसं पातळसर आहे, लगेचच ते खाली असं ड्रॉप होतं. आता चष्मा काढते, माझ्यासमोर इथं आरसा आहे त्यामुळे मी वर बघून लावायला लागले. चहा पी प्यायच्या अगोदर मी हे करत नाही, चहा पिऊन झाला ना की मग करते, कारण थोडंसं आपण लिप बाम किंवा लिपस्टिक वगैरे लावायचं म्हटलं तर चहा प्यायच्या अगोदर करण्यात काय पॉईंट नसतो. चहा पिऊन झाला, आता दिवसाची सुरुवात होते, काम आपलं रोजचं रेग्युलर गृहिणींचं जे काम असतं ना तर ते चालू होतं. आणि लावल्यानंतर एकदमच सॉफ्टनेस इतका छान असं जाणवायला लागतो ना, त्वचा अशी ना फुटत नाही. थंडीमुळं जे असं थोडं थोडं पांढरं होतं किंवा ओठ वगैरे फुटतात ना तर ते फुटत नाहीत. हे आपण ओठांनासुद्धा लावलं तर चालतं. हलका हात मी असा फिरवते आणि त्याच्यावरूनच माझ्याकडे जी सॉफ्ट अशी लिपस्टिक आहे तर ती ती लावणार आहे मी. तर हे झालं आहे. आता काय पावडर लावायची गरज नाही आहे, कारण एकदम स्मूथ असा चेहरा वाटतो. आणि हे आहे माझ्याकडे लिपस्टिक. जवळजवळ एक दोन वर्ष झाले मी ही लिपस्टिक वापरते, पण अजून एवढी छोटूशीच आहे, पण जास्त काय वापरणं होत नव्हतं. म्हटलं चला आता आपण ही वापरून संपवायचे ह्या विंटरमध्ये. हलकीशी लावून घेतली. हा काय मेकअपचा पार्ट वगैरे असं काही नाही आहे, आपण विंटर केअरसाठीचा हा व्हिडिओ बघतोय.
अगदी हलकासा आपला विंटर केअरचा मी पार्ट तुमच्याबरोबर शेअर केला आहे. तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. आपली आपल्या बॉडीसाठी असू दे, म्हणजे हात पाय किंवा इथं माने मानेवरती वगैरे तुम्ही ह्यामधले हे निव्हियाचं पण क्रीम लावू शकता. हे बघा अशा पद्धतीनं आहे, फाईव्ह इन वन. आणि हे आयुरचं पण आहे, यामधलं कोणतंही एक वापरलं तरी पण चालतं. आणि पॉन्ड्सचं मी चेहऱ्यासाठी वापरते, म्हणजे दुपारी चार नंतर वगैरे आपण ज्यावेळी फ्रेश होतं तर त्यावेळी मी हे पॉन्ड्सचं वापरते. आणि अशा पद्धतीनं हा होतं हे होतं माझंwinterकेअरचं छोटंसं रुटीन. तुम्हाला कसं वाटलं हे नक्कीच कमेंट करून सांगा. आणि हे लावल्यानंतर ना हा आयुरचा प्रोडक्ट तर एकदम सॉफ्ट आणि एकदम असा स्मूथ आहे. लावल्यानंतर एकदमच आपलं आपल्याला छान असं मऊ मऊ वाटायला लागतं, मस्त. आणि अगदी क्वांटिटी एकदम कमी घ्यावी लागते. आणि मला तर वाटतं प्रत्येक लेडीज मुली सगळ्यांनी ना अगदी थोडासा वेळ, मी अगदी जस्ट बघा चहा पिल्यानंतर अगदी एक दोन मिनटामध्ये हे विंटर केअर माझं केलं आहे. तुम्ही संध्याकाळी पण असं करू शकता, म्हणजे मी संध्याकाळी पण करते साधारण सात सात आठच्या दरम्यान. आणि त्याच्यानंतर मग सकाळी मग असं दोन वेळेला विंटरमध्ये आपण करू शकतो. हातसुद्धा सॉफ्ट सॉफ्ट लागतात आपल्याला स्वतःलाच. आणि ज्यावेळी आता स्वयंपाक वगैरे बनवायचा आहे ना तर एवढेच हात आपण इथले वॉश करायचे आणि मग स्वयंपाकाला लागायचं. तर हे होतं असं रुटीन, हे करते मी. आणि मग नंतर बाहेर मला झाडलोट वगैरे करायची असते, अंगणामधलं झाडून घ्यायचं असतं. तर त्वचा कोरडी पण राहत नाही, मॉइश्चर टिकून राहतं. त्वचा कोरडी राहिली की ती अशी फाटल्यासारखी ओढल्यासारखी वाटते. आणि हे असं जर विंटर केअर आपण करत असू ना तर एक मॉइश्चर मेंटेन राहतो आणि स्मूथनेस आपल्यालासुद्धा स्वतःला वाटतो. आणि स्किन फाटली किंवा अशी कोरडी पडली की आपल्याला मग रॅशेस वगैरे यायला लागतात बघा, ओठ फाटले की तिथून रक्त यायला लागतं. मग हे सगळं आपल्याला टाळायचं असेल तर थोडीशी लिपस्टिक किंवा लिप बाम लावली तर काय हरकत आहे. चला तर कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल चॅनलवर तर नक्की एक लाईक करायला विसरू नका. भेटूया संध्याकाळच्या लाईव्ह सेशनमध्ये. आणि लाईव्ह सेशनमध्ये मी आज ॲडसेन्स पिन माझं आणि त्यासंबंधीच्या बऱ्याच गोष्टी तुम्ही मला जसे प्रश्न विचाराल ना तर त्या अनुषंगानं मला जमतील ते उत्तर मी देण्याचा नक्की प्रयत्न करणार आहे. सगळ्यांनी हजर राहा, जे यूट्यूबर आहेत त्यांनी तर नक्कीच माझ्या लाईव्ह सेशनला आजच्या हजर राहा. आणि आपण छान असा छान असा आजचा लाईव्ह सेशन घेणार आहोत. टेक केअर आणि विंटर केअर तुम्ही नक्कीच करा. जर करत नसाल, गृहिणी असाल, मी कसं करू, मी काय करू, कसं लावू, थोडेसे अगदी चार पैसे, अगदी शंभर दोनशे रुपये आपल्या स्वतःसाठी खर्च करायला काय हरकत नाही. आणि ह्या ना एवढ्या बॉटल आणल्या की हा विंटरचा सीझन आरामात निघून जातो, परत आणायची काही गरज नाही. पुढल्या वर्षी आपण विंटरला आणायचं, म्हणजे तेवढे एक दोनशे रुपये खर्च करायला काहीच हरकत नाही आहे. आणि हे लिपस्टिकचं म्हणाल तर हा काही मेकअपचा पार्ट तर नाहीच आहे, आपण आपल्या लिप्सची विंटर केअरसाठी वापरणार आहोत. तर चला, खूप बडबड झाली. तुम्हाला थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल हा व्हिडिओ तर नक्की एक लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. चलो बाय आणि सगळ्यांना शुभ सकाळ.